शहर शिक्षक विकास मंडळातर्फे आज या ठिकाणी एक शिक्षकांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. आपले कडणेजी यांनी हा मेळावा आयोजित केला होता. मोठ्या प्रमाणावरती विविध शिक्षक संघटनांमधील प्रतिनिधी, शाळांचे प्रतिनिधी, शिक्षक मोठ्या प्रमाणावरती इथे उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी त्यांचे अनेक प्रश्न हे मांडलेले आहेत आणि शासनाला योग्य त्या सूचनाही केलेल्या आहेत, महानगरपालिकेला सूचनाही केलेल्या आहेत. नक्कीच या परिषदेतून समोर ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांचं पालन हे शासनाच्या वतीनं केलं जाईल. त्या सूचनांवरती विचार शासनाच्या वतीनं केला जाईल आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या वतीनं तसेच मुंबईच्या महानगरपालिकेच्या वतीनंही या सूचनांवरती विचार करून योग्य ती कारवाई येणाऱ्या काळामध्ये केली जाईल. अनेक प्रकारचे या ठिकाणी शिक्षकांना प्रोत्साहन देणारे, शिक्षक संघटनांना प्रोत्साहन देणारे तसेच संस्थांना प्रोत्साहन देणारे या ठिकाणी पुरस्कारही देण्यात आलेले आहेत. आणि खरंच कडणेजींनी यामध्ये खूप अमूल्य अशा प्रकारचं काम केलेलं आहे आणि विविध शिक्षक संघटना आणि शाळा आणि त्यांच्या संस्थांना प्रोत्साहन देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून, त्यांना चांगल्या कामाकरता पुरस्कार देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षक तसेच शिक्षण संस्था, शिक्षण संस्थांचे मालक, शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी यांचे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये या कार्यक्रमाचा खूप मोठा वाटा असेल.
सर, पण एक मूळ प्रश्न निधी वाटपासंदर्भातला विषय या परिषदेमध्ये होता, त्यासोबतच काही नियुक्त्या बाकी आहेत त्याबद्दलही तुम्ही भाष्य केलं.
हो, यामध्ये जी पदं अजूनपर्यंत भरली गेलेली नाही आहेत ती सर्व पदं ही भरली गेलेली पाहिजेत. इस्पेशली नॉन टीचिंग स्टाफची पदं भरली गेलेली पाहिजेत, जेणेकरून टीचिंग स्टाफला नॉन टीचिंग स्टाफचं काम करण्याची वेळ त्यांच्यावर येऊ नये आणि लवकरात लवकर पदं भरून या ठिकाणी शिक्षकांचा आणि शिक्षण संस्थांचा आणि जनरली शिक्षक शिक्षणासाठी जो निधी अद्यापपर्यंत जो पोहोचलेला नाही आहे तो लवकरात लवकर पोहोचवावा याच्यासाठीही येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करू. आणि शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही क्षेत्रांमध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही.
आपलं सरकार येईल त्यावेळी नेमकी स्थिती महानगर शाळेची कशी असेल? कारण तुम्ही म्हणालात की ज्यांचं सरकार होतं, ज्यांनी महानगरपालिकेमध्ये सत्ता भूषवली, ते काहीच करू शकले नाही.
नाही, नक्कीच महानगरपालिकेच्या शाळांची दुरवस्था ही गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेच्या शाळांच्या शिक्षणाचा स्तर तसेच त्या शाळांमध्ये असणाऱ्या शिक्षणाच्या विविध सोयीसुविधा, फॅसिलिटीज यांचंही स्तर उंचावण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून केलं जाईल. काय रे?
विशाल कर्णे जी का और अमित जी साटम का और जो भी जूरी थे डायस पर, वो सबका मैं शुक्रगुजार हूँ कि उन्होंने अपने को ये मंच दिया है, व्यास, और हमें ऑनर किया है, एक गौरव पुरस्कार दिया है। उसके लिए मैं रियली दिलों से शुक्रगुजार करता हूँ उनका। हम लोग मैन्युफैक्चरिंग करते हैं सर्जिकल इंस्ट्रूमेंट्स, परंतु हमारा आने का कारण ये है यहाँ पे कि हम भी शिक्षा देते हैं डॉक्टरों को। ट्रेनिंग सेंटर्स होती है अलग-अलग जगह पर, तो वहाँ पे हम लोग कोऑर्डिनेट करके पूरे इंडिया में नहीं पूरे विश्व भर में हम लोग शिक्षण देते हैं डॉक्टर लोग को। करीबन हज़ार से ज़्यादा डॉक्टर को हमने शिक्षित किया है, यानी एडवांसमेंट जो हम लोग पायनियर है मिनिमल इन्वेजिव सर्जरी, यानी कि जो दो तीन छोटे होल करके पूरी सर्जरी कर सकते हैं आजकल, वो चीर फाड़ नहीं करते हैं। तो उसमें we are specialized, we are specialized in laparoscopy, hysteroscopy. तो उस माध्यम से हम सब लोगों का शिक्षा देते हैं, because ये थोड़ा एडवांस टेक्निक है और वो एडवांस टेक्निक से हम लोग इन सब लोगों को हेल्प करते हैं। और इसीलिए विशाल जी ने हमको एक टारगेट दिया था कि हमको पाँच सौ फाइव हंड्रेड सर्जरीज करना है और वो करना है, और हम कमिटमेंट देते हैं विशाल जी के माध्यम से, यस हम वो करेंगे और इनके जो भी सहकार रहेगा उसे पूरा डेवलप करके हम आगे बढ़ेंगे इसके ऊपर। अभी ऐसा है कि हम लोग बत्तीस साल में करीबन तैंतालीस कंट्रीज़ में एक्सपोर्ट करते हैं। इंडिया में भी हर एक प्रांत में अपना आ, लोग है और जाता है, हर एक हॉस्पिटल्स में पहचानते हैं। बट बीस हज़ार तीस तक हमारा जो टारगेट है, यानी कि हमारा जो विज़न है कि हमको एक सौ तेईस कंट्रीज़ में जाना है और नियर फ्यूचर में हमको I P O लाना है। ये लेवल पर हम काम करना चाहते हैं।
नहीं, ऐसा है कि देखो, ऊपर वाले ने बहुत दिया है हमें, राइट? तो अब टाइम है कि हमको भी कुछ समाज को या उनको देना चाहिए वापस. तो इसके लिए ये सब हम कर रहे हैं कि सर्जरीज है, डॉक्टर्स को ट्रेनिंग देना है, तो वो अपने को ही फ़ायदा है. अगर डॉक्टर्स एकदम ट्रेंड हो जाएंगे, अच्छे हो जाएंगे, तो सबको अच्छी सारवार मिल सकती है. ये हमारा उद्देश्य है.
मुंबई शहर शिक्षक विकास मंडळ आयोजित पाचव्या राष्ट्रीय शिक्षण परिषदेचं आज आयोजन इथे होतं. कार्यक्रमाला मार्गदर्शन देण्यासाठी प्रमुख वक्ते मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार अमितजी साटम उपस्थित होते. संस्था चालक आणि शिक्षकांनी अनेक गंभीर आणि महत्त्वाचे प्रश्न इथे मांडले आणि त्या प्रत्येक प्रश्नाला अतिशय समर्पक असं उत्तर दिलं आणि प्रशासनामधील ज्या काही त्रुटी किंवा ज्या काही पे प्रलंबित कामं अमितजींच्या पुढ्यात या प्र परिषदेमध्ये मांडली गेली, तर त्याचं धोरण येणाऱ्या महापालिका निवडणुकीनंतर प्रशासनामध्ये कशा प्रकारे अवलंबलं जाईल त्याबाबत सखोल आणि सविस्तर चर्चा इथे झाली. समस्त शिक्षक आणि संस्थाचालक अतिशय समाधानकारकरित्या इथून आनंदाने आपापल्या संस प्रश्नांना उत्तरं मिळाल्याने इथून संस्थेचे आभार मानून या परिषदेची सांगता केलेली आहे.
आजच्या शिक्षण पाचव्या शिक्षण परिषदेसाठी अंधेरीचे आमदार अमित साटम सर आले होते. त्यांनी आतापर्यंत शिक्षकांच्या अनेक समस्यांना वाचा फोडलेली आहे आणि समस्या सोडवलेल्या आहेत. अंधेरीसारख्या परिसरामध्ये गांधीग्रामसारखा प्रकल्प त्यांनी राबवलेला आहे आणि अशा प्रकारचे प्रकल्प मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये का राबवले जात नाही, हा एक आजच्या शिक्षण परिषदेचा मोठा प्रश्न होता. कारण की सरकारकडे पैसा असताना, मुंबई महापालिकेकडे पैसा असताना देखील त्या मुंबई महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांना योग्य अशा प्रकारचं कोणतंही अनुदान दिलं जात नाही आहे. आणि शिवाय त्यांच्या म्हणजे डिजिटल डिजि डिजिटल शिक्षण जे आहे, स्वच्छतागृह आहे किंवा खोल्यांची जी गैरसोय आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना जो त्रास होतो त्यामुळे पटसंख्या कमी होत आहे, त्यावरही आज चर्चा झाली. आणि सरकारच्या माध्यमातून अमित साटम साहेबांनी अशी ग्वाही दिली की त्यांना मदत करण्याचं काम सरकार नक्कीच पुढच्या काळात करेल आणि मुंबई महापालिकेमध्ये उद्या जेव्हा राज्य येईल तेव्हा मुंबई महापालिकेच्या सर्व शाळा ह्या डिजिटल शिक्षणाच्या पद्धतीने राबवल्या जातील असंही त्यांनी आश्वासन दिलं आणि ही शिक्षण परिषद यशस्वी झाली असं मी इथे म्हणेन. धन्यवाद.
कुठल्या क्षेत्रातला विचारताय आपण?
शैक्षणिक.
शैक्षणिक की ओव्हरऑल? ओव्हरऑल बरंच
ओव्हर ओव्हरऑल बोला.
पहिले शैक्षणिक बोलतो, कारण सगळे शिक्षक समोर बसले आहेत आणि आजूबाजूलाही सगळे शिक्षक आहेत, त्यामुळे मला घेरलेलं आहे पूर्णपणे.
हो.
मला असं वाटतं की मराठी मुंबई महानगरपालिकेच्या मराठी शाळांची पटसंख्या ही गेल्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये सत्तर टक्केपेक्षा कमी झाली आणि मराठी माणसाच्या गप्पा करणाऱ्यांच्या कालावधीमध्येच कमी झाली. आणि कुठेतरी मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये दिलेलं शिक्षण हे कुठल्या स्तराचं शिक्षण आहे, कुठल्या प्रकारची फॅसिलिटी, इन्फ्रास्ट्रक्चर, एज्युकेशन इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षणाचा स्तर हा फारच खालावलेला त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये दिसून येतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या शाळांच्या शिक्षणाचा स्तर हा अन्य कोणत्याही दुसऱ्या शाळेच्या स्तरा एवढाच असावा अशा प्रकारचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू. आणि त्याचं एक उद-, उदाहरण छोटंसं देतो की आपण गांधीग्राम शाळेबद्दल म्हणालात, जुहूला एक गांधीग्राम म्युनिसिपल स्कूल आहे, त्या शाळेची इमारत डिलेबिलिटेड झाली म्हणून ती पाडण्यात आली आणि आता नवीन इमारत त्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आणि पुढच्या अकॅडमिक इयरपासून जी मुलं विद्यार्थी आजूबाजूच्या शाळांमध्ये शिफ्ट करण्यात आले होते त्यांना पुन्हा गांधीग्राम स्कूलमध्ये रिशिफ्ट करण्यात येणार आहे. त्याच दिवशी ज्यावेळेला आम्ही साईट व्हिजिट घेतली तेव्हा आम्ही एक टीम बाजूला असलेल्या जमनाबाई नरसी स्कूलमध्ये पाठवली. तिकडनं एक मला वाटते एक किलोमीटरच्या अंतराच्या आतच जमनाबाई नरसी शाळा आहे, खूप प्रख्यात अशा प्रकारची I C S C, I B international school तिकडे आहे. आणि त्या टीमला तिथे जाऊन सांगितलं की त्या शाळेमध्ये कशी फॅसिलिटी आहे, बेंचेस कसे आहेत, डेस्क कसे आहेत, स्क्रीन कशी लागली आहे, प्रोजेक्टर कसा आहे, अशा प्रकारची फॅसिलिटी, तिकडचे क्लासरूम्स कसे आहेत, हे ते जाऊन बघा. आणि तशाच प्रकारची फॅसिलिटी आपल्याला या गांधीग्राम शाळेमध्ये उपलब्ध करून द्यायची आहे. आणि याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाहीये. मुंबई महानगरपालिकेकडे खूप पैसे आहेत, ऐंशी हजार कोटीच्या ठेवी आहेत आणि दर वर्षाचं कॅपिटल एक्सपेंडिचर साधारणतः वीस हजार कोटी आहे. म्हणजे वीस हजार कोटीची साधारणतः दरवर्षी टेंडर्स वेगवेगळ्या कामांकरताही निघत असतात.
त्यामुळे त्या स्तराचं शिक्षण किंवा फॅसिलिटी या मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये देणं ही काही मोठी गोष्ट नाही, पण ते दिलं गेलं नाही. त्यामुळे तुम्ही असं म्हणालात की कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या आतापर्यंत व्हायला पाहिजे होत्या आणि ज्या झाल्या नाहीत, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचा पाढा मी वाचला तर मला वाटतं रात्र होईल, परंतु कोणत्या अशा गोष्टी, या सगळ्या गोष्टी ज्या व्हायला पाहिजे होत्या आणि त्या झाल्या नाहीत, त्या का झाल्या नाहीत हे मी तुम्हाला एका वाक्यात सांगू शकतो, एका शब्दात सांगू शकतो. आणि ते याच्याकरता झाल्या नाहीत कारण इंटेंट, लॅक ऑफ इंटेंट, इच्छा शक्तीची कमतरता, प्रामाणिकतेची कमतरता, lack of transparency, lack of honesty, lack of credibility, आणि त्यामुळे लॅक ऑफ इंटेंट, इंटेंटच नाही काहीतरी करायचा. म्हणजे हा विचारच कोणी करत नाही की आपण मुंबई महानगरपालिकेच्या इस्पितळांमध्ये सुद्धा प्रायव्हेट हॉस्पिटल सारखं ट्रीटमेंट आपण देऊ शकतो. कारण मुंबई शहरातल्या सगळ्या नावाजलेल्या प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जे डॉक्टर्स नावाजलेले काम करतात त्यांनी आधी कधीतरी दहा पंधरा वीस वर्ष ही महानगरपालिकेच्या किंवा शासकीय रुग्णालयांमध्ये सेवा दिलेली असते आणि तिथे दिलेल्या सेवेमुळे त्यांना जो अनुभव मिळालेला असतो त्या अनुभवामुळेच ते आज जे आहेत ते झालेले आहेत. तुम्ही कोणतंही नाव काढा, मग ते जर महानगरपालिकेच्या किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये जर अशा प्रकारची सेवा देऊ शकतात तर मग तशाच प्रकारची सेवा आपल्या हॉस्पिटलमध्ये का नाही मिळू शकत? त्यामुळे आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये असलेली फॅसिलिटी, क्लिनलीनेस वगैरे जे आहे ते महानगरपालिकेच्या इस्पितळांमध्ये सुद्धा असू शकतं, पण तो नाहीये. कारण का? तर लॅक ऑफ इंटेंट. त्यामुळे तुम्ही विचारलेले विचारलेला प्रश्न आहे ना की काय नाही झालं, अनेक गोष्टी नाही झाल्या, पण का नाही झाल्या तर लॅक ऑफ इंटेंटमुळे नाही झाल्या असं मला वाटतं.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर.
निधी आहे परंतु तो निधी वापरलाच गेला नाही किंवा तो निधी कुजवला गेला किंवा कुठेतरी दुसऱ्या किंवा चुकीच्या ठिकाणी तो खर्च झाला. तर ह्या इंटेंटमुळे आज जवळपास साधारण सतराशे पेक्षा जास्त शाळांमध्ये प्रशासकीय कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. हा पूर्ण राज्यस्तरीय आकडा आहे. काही विभागांमध्ये शेकडो शेकडो शाळांसाठी फक्त दोनच निरीक्षक, काही ठिकाणी ऐंशी टक्के लिपिक पदे रिक्त आहेत रिक्त आहेत. आणि मग देवेंद्रजींच्या दूरदृष्टीतील जी स्वयंपूर्ण प्रशासन प्रणाली आपण राबवण्याचा प्रयत्न करतात, मग ह्या इंटेंटमुळे कुठेतरी अडचणी येत आहेत का? आणि मग अशा प्रसंगी एक सकारात्मक पर्याय म्हणून साधारण आपण काय सुचवाल आणि येणाऱ्या महापालिकेकडे महापालिकेकडून कसं काय शिक्षकांना आपण आश्वासित कराल?
जी पदं भरली गेलेली नाही आहेत ती पदं लवकरात लवकर भरली गेली पाहिजेत, पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा मी तुम्हाला एक छोटंसंच उदाहरण देतो की आपण आता पेपरमध्ये वगैरे वाचलं असेल की गेल्या तीन चार महिन्यांमध्ये, म्हणजे शाळेचं उदाहरण नाही आहे, हॉस्पिटलचं उदाहरण आहे, पण मुद्दा सेम आहे, पदांचाच आहे. आपण गेल्या तीन चार महिन्यांमध्ये पेपरमध्ये इकडे तिकडे आजूला बाजूला वाचलं असेल की कूपर हॉस्पिटलच्या तक्रारी, आधी उंदरांची तक्रार, नंतर काही अजून कशाची तक्रार, अशा तीन चार महिन्यांमध्ये पेपरात बातम्या वाचल्या असतील. तुम्हाला माहिती आहे साडेतीनशे पदं रिक्त आहेत, पदच भरली नाहीत. आत्ता गेल्या महिन्याभरामध्ये परीक्षा घेऊन ती सगळं आता पदं भरतायत. का आता पेपरला बातम्या आल्या म्हणून? मग आधी का नाही भरल्या? आधी भरू शकत होते ना. त्यामुळे इंटेंट, परत इंटेंटच येतो. त्यामुळे फिरून फिरून आपण सगळं येतो ते एकाच विषयाकडे. त्यामुळे जी पदं रिक्त आहेत, शैक्षणिक पदं असतील, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पदं असतील, टीचिंगची असतील, नॉन टीचिंगची असतील, टीचिंग इतकाच नॉन टीचिंग स्टाफही तेवढाच महत्वाचा आहे, कारण तो सपोर्ट स्टाफ आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ आहे. आणि त्यामुळे सगळी जी पदं आहेत ती पदं ही सगळी भरली गेली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की कुठेतरी याच्यामध्ये डिजिटल इंटरव्हेन्शन जर आणलं, डिजिटल इंटरव्हेन्शन की एखादं पद रिक्त आहे आणि ते एवढ्या महिन्यांपासून रिक्त आहे, तर ऑटोमॅटिकली सिस्टमनी पॉपअप दिला पाहिजे. आणि सिस्टमनी पॉपअप दिला की ऑटोमॅटिकली रेड फ्लॅग आला की मग ते पद भरण्याची प्रक्रिया ही सुरू झाली पाहिजे. त्यामुळे या सगळ्या ह्युमन इंटरव्हेन्शनच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी डिजिटल इंटरव्हेन्शन जेवढं आपण जास्त आणू, ह्युमन इंटरफेस कम करू कमी करून आणि डिजिटल इंटरफेस वाढवून, तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणावरती अशा प्रकारच्या ज्या कमतरता आहेत त्या कमतरता आपण येणाऱ्या काळामध्ये भरून काढू शकतो.
धन्यवाद सर.